Belgaum शहरात आहे मित्रांनो आणि AC office आहे, AC ऑफिसमध्ये आहे. आता भरपूर वेळा इथं साप पकडलेत आम्ही आणि शक्यतो जास्तीत जास्त कवड्या साप मिळालेत आम्हाला सुद्धा. कवड्या आहे हे डोक्यात धरूनच आम्ही आलेलो, पण फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. बघू शकता, कधी कधी खेड्यातसुद्धा गावात नाही इतका दुर्मिळ साप कुकरी आहे आणि छोटासा. आणि किती दिवस झाले दिसायला समोर तुम्हाला?
3 दिवस.
3 दिवस झालं हा साप दिसायला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी आज आम्हाला बोलवले आणि बघू शकता. आणि ते काम पण चालू होतं, असं नाही की ऑफिस बंद केलं होतं, काम पण चालू होते, लोकंसुद्धा येत जात होती, पण हा साप कुठं हल्ला नाही, लक्षात घ्या. कुकरी आहे ना, घोणस वाटला, पण आम्ही पण म्हटलं घोणस असं कसं असू शकतोय. तर ही आमच्यासाठी सुद्धा फार आश्चर्याची गोष्ट आहे. आम्ही आता रेग्युलर आम्ही साप पकडतो, पण आमच्या एवढ्या करिअरमध्ये तरी कधी असा प्रसंग आला नाही की शहरामध्ये आणि मेन म्हणजे अशा मेन बेळगावच्या मध्ये आम्ही आहे आता. AC office, आता बेळगावचे जे दर्शक असतील त्यांना माहिती असणार, कोर्टजवळ AC ऑफिसमध्ये आहे आणि कुकरी साप मिळाला म्हणजे फार आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. जास्त करून हा साप डोंगराळ भागात किंवा खडकाळ भागात आढळतोय आणि ह्याचे दात असे कुकरीसारखे असतात, म्हणजे करवतीसारखे असतात, त्यामुळे ह्या सापाला कुकरी नाव पडलंय. सहसा चावत नाही, फार शांत स्वभावाचा साप असतोय आणि बिनविषारी असतोय. त्यामुळे दिसताना असे जरी पट्टे दिसले लोकांना भीती वाटते की विषारी आहे की काय, पण हा फार शांत कुकरी जातीचा साप आहे. आता खडकाळ भागात एवढा डोंगराळ भागात राहणारा साप हा का आकाशातनं पडलेला नाही आहे. म्हणजे बेळगावच्या परिसरात सुद्धा असे दुर्मिळ साप किती असू शकतात बघू शकता. बेळगावमध्ये फार दुर्मिळ साप आढळलेत ह्याच्या अगोदर सुद्धा, पण असा प्रसंग तर पहिल्यांदाच आलाय. त्या स्टार्टिंग आहे. गेले 3 दिवस झाले हा साप दिसायला आहे ना. फार फार तर कर्मचारी लोक बघून आता छोटासा एवढासा साप आहे तर मारायचा प्रयत्न करतात किंवा, पण यांनी मारले नाही, त्यामुळे यांचे खरंच खूप आभार. आणि अशामुळे जर मारले गेले, आता हा मारला गेला असता तर असे दुर्मिळ साप आपल्याला भेटले सुद्धा नसते, त्यामुळे मारले नाही, त्यामुळे यांचं खरंच खूप आभारी आहे. फार शांत स्वभावाचा कुकरी साप आहे मित्रांनो, फार सुंदर साप आहे. तर व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. स्नेक सेवर शिवानी जो यूट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब केला नसेल प्लीज सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुकवरती आमचे व्हिडिओ येतात, बघत राहा. वेगवेगळ्या सापांची वेगवेगळी तुम्हाला माहिती मिळत जाईल. धन्यवाद.